बिहार विधानसभा निवडणुकीत भाजप प्रणित एनडीए आघाडीला मिळालेल्या ऐतिहासिक यशानंतर सोलापुरात भाजपकडून जल्लोष करण्यात आलाय. भाजपा आमदार देवेंद्र कोठे, निवडणूक प्रभारी रघुनाथ कुलकर्णी यांच्यासह भाजप समर्थकांनी जोरदार जल्लोष केला. यावेळी बोलताना प्रभारी रघुनाथ कुलकर्णी म्हणाले, मागील 7 वर्षात भाजप आणि एनडीए आघाडीनं केलेली विकास कामं तसेच पंतप्रधान नरेंद्र मोदींवर ठेवलेल्या विश्वासामुळं हे भाजपला ऐतिहासिक यश प्राप्त झालंय.
सुरुवातीला आपल्या सगळ्या माध्यमांचं आभार एवढ्यासाठी व्यक्त करतो की माध्यमांनी निवडणुकीच्या दरम्यान बिहारमधली परिस्थिती पाहिली आणि 11 तारखेला मतदान संपल्यानंतर आपण जे एक्झिट पोल दिलेत त्यामुळे आपल्याला बिहारमध्ये फिरताना पूर्ण कल्पना आली होती की बिहारमध्ये परत एकदा NDAचं सरकार स्थापन होणार आहे. त्यामुळे आपण दिलेल्या एक्झिट पोलबद्दल मी सर्व माध्यमांचा सुरुवातीला आभार मानतो आणि देशातल्या जनतेने पंतप्रधान नरेंद्र मोदींवरचा विश्वास, बिहारमध्ये झालेली विकास कामं, देशात चाललेली प्रगती, एकूण बिहारमध्ये गेल्या 7 ते 10 वर्षामध्ये ज्या पद्धतीने विकास झाला त्या विकासावर बिहारमधल्या मतदारांनी, जनतेने विश्वास ठेवला. विरोधकांनी कोणत्याही प्रकारचे आरोप केले तरी बिहारच्या जनतेने त्यांना त्यांची जागा दाखवलेली आहे. त्यामुळे असे आरोप करणं किती उचित आहे याचा विचार विरोधक यापुढं करतील आणि त्यामुळं बिहारच्या जनतेने बिहारचा अजून विकास व्हावा, विकासाला अनेक गती मिळावी यासाठी NDAला प्रचंड बहुमत दिलेलं आहे. किंबहुना बहुमताकडे NDAची वाटचाल चाललेली आहे. भारतीय जनता पक्षाने 90पेक्षा अधिक जागा जिंकून बिहारमध्ये क्रमांक 1चा पक्ष अशी वाटचाल सुरू केलेली आहे. त्यानंतर मुख्यमंत्री नितीश कुमारांच्या नेतृत्वात जनता दल युनायटेड या पक्षाची वाटचाल सुरू आहे आणि आत्ता आपण जे माध्यमावर निकाल पाहतोय साधारणपणे 35 ते 40च्या आसपास राष्ट्रीय गठबंधनाला जागा मिळते अशा प्रकारचं चित्र आपण माध्यमासगळं दाखवत आहे. त्यामुळं या देशातल्या जनतेने, बिहारच्या जनतेने एकूणच बिहारमधलं जंगलराज संपवून टाकायचं ठरवलं होतं आणि विकासावर मतदान करायचं ठरवलं होतं. त्यामुळं तिथल्या जनतेने, तिथल्या मतदारांनी महाराष्ट्राप्रमाणेच बिहारमध्ये NDAला घवघवीत यश दिलेलं आहे. याबद्दल मी बिहारच्या सर्व मतदारांचं, जनतेचं महाराष्ट्राच्या वतीने आणि सोलापूरकरांच्या वतीने खूप खूप धन्यवाद देतो आणि आपल्यालाही धन्यवाद देतो की आपण माध्यमाने जमिनीवर राहून जो एक्झिट पोल दाखवला, त्या एक्झिट पोलनुसारच या बिहारच्या निवडणुकीचे निकाल लागलेले आहेत. त्यासाठी आपल्याला धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.